सांगलीतील बहुआयामी व्यक्तिमत्व, भारतीय जनता पार्टी जैन प्रकोष्ठचे राज्य उपाध्यक्ष, महाराष्ट्र जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे सदस्य व दक्षिण भारत जैन सभेचे केंद्रीय उपाध्यक्ष श्री रावसाहेब पाटील यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून उत्साहात आणि मोठ्या लोकसहभागातून साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, औद्योगिक व आर्थिक क्षेत्रातील मान्यवर तसेच पंचक्रोशीतील ग्रामस्थ, कार्यकर्ते आणि मित्रपरिवारांनी पाटील यांच्या निवासस्थानी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. उपस्थित मान्यवरांमध्ये आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, भाजप महिला मोर्चाच्या राज्य उपाध्यक्षा सौनीता केळकर, भाजप महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा स्वातीताई शिंदे, ज्येष्ठ कर सल्लागार किशोर लुल्ला, प्राचार्य doctor D D Chougule, Latthe education सोसायटीचे सचिव ॲडव्होकेट सुहास पाटील, दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष श्री भालचंद्र पाटील, जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम, दक्षिण भारत जैन सभेचे डॉक्टर अजित पाटील तसेच माजी महापौर सुरेश पाटील, शांतिसागर पतसंस्था समडोळीचे चेअरमन सुरेश पाटील, राज्य पतसंस्था फेडरेशनचे महासचिव शशिकांत राजोबा, कर्मवीर पतसंस्थेचे संचालक doctor Ramesh Dabhu, advocate S P Magdum, Hindu Ekta आंदोलनाचे अध्यक्ष नितीन शिंदे, दिगंबर जैन बोर्डिंग सांगलीचे पदाधिकारी, केमिस्ट संघटनेचे पश्चिम विभाग उपाध्यक्ष विनायक शेटे, अजित सगळे, महावीर खोत, मनन कन्स्ट्रक्शनचे सागर वडगावे, जिव्हाळा ग्रुपचे मनोहर सारडा व सर्व सदस्य, कर्मवीर पतसंस्थेचे एम डी अनिल मगदूम व विविध शाखांचे शाखाधिकारी व कर्मचारी वर्ग, सुनील पाटील मल्लेवाडी, प्रगती व जिन विजयचे संपादक प्राध्यापक एन डी बिरनाळे, माजी नगरसेवक मंगेश चव्हाण, सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघाचे सचिव विनोद पाटोळे, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, डॉक्टर बाळासाहेब चोपडे, डॉक्टर आशुतोष चोपडे, राजगोंड पाटील घुमट नांद्रे, जवाहर पाटील बसगडे, आष्टा पीपल्स बँकेचे माजी चेअरमन व विद्यमान संचालक दिलीप वग्यानी, भारतीय जनता पक्षाचे राज्य उपाध्यक्ष शेखर इनामदार, माजी नगरसेवक सत्यजित विजय बँक कुडलचे चेअरमन बाळासाहेब पवार, वीराचार्य पतसंस्थेचे संचालक मोहन नवले, प्रकाश सांगावे, भारतीय जनता पक्षाचे विविध पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच नांद्रे, वसगडे, भिलवडी, डिग्रज, समडोळी, कोथळी, जयसिंगपूर आदी भागातील मान्यवरांचा समावेश होता. विविध वृत्तपत्रे व इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या प्रतिनिधींनी प्रत्यक्ष भेट देऊन शुभेच्छा दिल्या. वाढदिवस आणि वर्धापन दिनानिमित्त गणेश नगर चॅरिटेबल ट्रस्ट व जैन प्रकोष्ठ यांच्या संयुक्त विद्यमाने गणेशनगर हॉल येथे रक्तदान शिबिर व नेत्र तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. रक्तदान व नेत्र तपासणी शिबिराचे उद्घाटन आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते झाले. या उपक्रमांना परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. याचबरोबर अनाथ आश्रमात फळ वाटप करण्यात आले. तसेच इन्साफ फाउंडेशनला आर्थिक मदत आणि निर्धार फाउंडेशनला सहाय्य देण्यात आले. दूरध्वनी, पत्रव्यवहार व सामाजिक माध्यमातून अनेक मान्यवरांनी शुभेच्छा पाठवल्या. श्री रावसाहेब पाटील यांनी सर्व मान्यवर, कार्यकर्ते, मित्रपरिवार आणि ग्रामस्थांच्या सहकार्याबद्दल मनपूर्वक आभार मानले. सामाजिक बांधिलकी आणि सेवाभाव याचा संगम असलेला हा वाढदिवस उपस्थिती व उपक्रमामुळे विशेष संस्मरणीय ठरला.